लक्षावर लक्ष लागलंय. ऋतुराज मामा म्हणतात आता वाटतंय कुस्त्याचा फळ असल्यावर दंड ठोकाय लागले. मानसशास्त्र आहे, समोरच्या दिलाचं खच्चीकरण करायचं असतंय. माझ्या बाहूत माझ्या दंडातली ताकद तर बघ, ती दाखवायची असेल तर असा दंड ठोकावा लागतो. वा, संग्रामच्या मगरमिठीतून सही सलामत सुटला आणि रामनं कब्जा घेतलेला आहे संग्रामचा. इकडं मोईन आणि सनी समोरासमोर कुस्ती आहे. तिकडं हनुमंत आक्रमक झालेला आहे. पुन्हा एकदा कब्जा मोईनकडे आलेला आहे. बारामतीच्या पैलवान.
आणि सगळ्या फडावरती गेल्यानंतर देवकते हे सांगत चला, कारण लंगोटी काही धरायची वस्तू नाही.
हो, फक्त ती अंगावरती परिधान करायची वस्तू आहे. हनुमंत काळे विजय झालेला संपलेल्या कुस्तीमध्ये. एकचा डावर का एकचा डावर कंदरला सराव करतोय. उमेश काका इंगळेंचा पट्टा आहे, अकोलगावचा पोरगा आहे. इकडे येईल कुस्ती.
देवकते
हनुमंत काळेला 1000 रुपयाचं बक्षीस. आमचं निवेदकांचं बी असंच झालंय.
दे दे तुला दे पैसे
असू द्या, तेवढं तरी लक्षात राहिलं तरी बरं.
द्यायचं.
सर, एकदा काय झालं, महादेव प्रसन्न झाला
होईल होईल.
एक जणाला. बऱ्याच कष्टानं महादेवाला प्रसन्न केलं. म्हणला महादेव म्हणला, माग तुला काय मागायचंय ती. ही गडी म्हणला मला जमीन कमी आहे देवा, मला जमीन दी. महादेवाने सांगितलं उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवढ्या जमिनीवर तू फिरशील तेवढी जमीन तुला. मग ठरल्याप्रमाणे ह्यांनी सकाळी दिवस उगवायच्यात आंघोळ करून गडी उभा राहिला. दिवस कवा उगवतोय मी कवा पळायला चालू करतोय. बेभान पळायला चालू केलं. हातात एक बाटली घेतलेली होती, कधीतरी वाटानं पळता पळता गोटभर पाणी प्यायचा.
पळून पळून मेला.
हा, आणि दिवस मावळायला गेला. पलीकडे मसोबा दिसत होता. इकडे त्या मसोबाच्या पड्याला उडी टाकली की पलीकडे 2 नंबर जमीन होती. पुन्हा वेग वाढवला, पळाला, तिकडे गेला, तसा गेला की होती.
तसं झालंय आता.
आता इतकं किती पळावं हीच कळा नाही. रोज ह्या गावात त्या गावाला एवढी असतात. इथल्यापेक्षा तिकडे जास्त का, तिकल्यापेक्षा इकडं चांगलं का तिकडं करण्यात वेळ निघून चालली आहे. आहे त्यात समाधान मानावं लागतंय. हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा, हुकला तो संपला. 2 कुस्त्या चालल्यात, 2 कुस्त्याचे पैलवान आकड्यात आल्यात. शेवटच्या 2 कुस्त्या लागायच्या बाकी राहिल्या. कुस्ती लावा, रामदासची कुस्ती लावा.
काय तुमच्या दोघांचं लग्न?
खर तर त्या दोघांचा सत्कार राहिला हो सर.
करायचं आहे, करायचं.
हा.
मी सरपंचांना सांगतो, त्या दोघांच्या आधी सत्कार करा म्हणजे.
राहिलेले त्या दोन कुस्त्या लावत्या.
हे अण्णा नायकोडे.
खालून निघाला. टाळ्या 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 टाळ्या. हो, गंगावेश तालमीचा संग्राम.